नमस्कार मित्रांनो, आपण घोडेगाव येथील म्हैस बाजारमध्ये आलेलो आहे. तर चला आपण म्हशींच्या भाव जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, किती आणलेले आहे आज?
नमस्कार. आपण जवळजवळ दहा बारा म्हशी.
दहा बारा आहे का?
हो.
काय रेंजची आहे बरं?
त्या ऐंशी हजार, नव्वद हजार, पंच्याण्णव हजार.
ऐंशी हजार, नव्वद हजार, पंच्याण्णव हजार का? अं, हिचे काय सांगितले बरं?
तिचे
हिचे जणू राहिली का?
ती जणू राहिली ती. तिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार का? किती वंदा आहे ती?
ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? कोणत्या जातीची आहे बरं?
मुर्रा आहे, मुर्रा.
मुरा का? हिचे काय सांगितले शेजारचीचे?
तिचे नव्वद हजार.
नव्वद हजार का? अं, किती वंदा आहे ती?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? काय कमी जास्त नाही होणार का? कमी जास्त
कमी जादा होईल ना, व्यवहाराला बसलं कमी जादा होईल ना.
होईल ना? अं, साधारण हिचे काय सांगितले? काय सांगितले तिचे?
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार का? किती वंदा आहे ही बरं?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हो.
पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे, नव्वद हजार रुपये सांगते ते. सत्तर, पंच्याहत्तर, नव्वद हजाराच्या म्हशी आहे. साधारण अं, कोणत्या कोणत्या जातीचे भेटत असते आपल्याकडे?
मुर्रा, जाफर, गीर, मसान.
मुर्रा, जाफर, गीर, मसान, सुरत.
हा, गावरान.
अं, आपण कुठून खरेदी करत असतो?
पुन्हा आसपासचा, शेजार आसपासचा माल खरेदी.
आसपासचा माल श- खरेदी असतं का?
खेड्यापाड्यात
साधारण क शेतकरी माल असतो.
माल आहे आपल्याकडे. शेतकरी घरगुती माल भेटणार.
साधारण दूध का दुधापर्यंत किती दुधापर्यंत असते आपल्याकडं?
आपल्याकडं सात लिटर पासून तर चौदा पंधरा लिटर पासून आहे.
सात लिटरपासून चौदा पंधरा लिटरपर्यंत भेटत असते आपल्याकडं. साधारण काय रेंज असते सरासरी? सरासरी रेंज काय असते किंमत?
रेंजची सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक लाख दहा.
म्हणजे सत्तरपासून एक लाख दहापर्यंत असते आपल्याकडं. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. आणि कोणत्या कोणत्या बोलीमध्ये असतं आपण?
पण दुधाच्या अंगाच्या सडाच्या बोलतो.
दुधाच्या अंगाच्या साडाच्या बोलीमध्ये असतं का? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, आधीमध्ये कधी पण फोन केला तरी माल उपलब्ध आहे.
चालेल. कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण अं, घोडेगावच करतो.
घोडेगाव का?
हो.
अजून दुसरा नाही करत?
नाही, एकच बार.
अं, आपल्या गोट्यावरती शिल्लक असते ना?
हो, गोठीवर शिल्लक आहे.
आणि समजा कोण ऑनलाईन जर माहिती मागितले तर?
तरी आपण देऊ शकतो.
ऑनलाईन पण भेटून का? चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते.
माल बघा, मोबाईल नंबर पुन्हा घ्या.
सांगा.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव. हिचे काय सांगितले बरं?
हिच्यावाले हिच्यावाले नव्वद हजार.
हां, नव्वद हजार का? कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना समजा.
पाहू शकता मित्रांनो, नव्वद हजार सांगितलेले. किती आहे बरं आता ते?
आता ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? खाली काय तिच्या?
शेजारी एक मोठी.
आपलं दूध किती आहे तिला?
ती का पण
अं, नाही म्हणजे दूध जनल्यानंतर किती देईल?
चौदा लिटर दूध.
चौदा लिटर देईल का? पाहू शकता मित्रांनो, चौदा लिटर देईल. यांचे काय सांगितले बरं?
हिच्यावाले एक लाख दहा.
डायरेक्ट फायनलच आकडा सांगा आम्हाला.
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगते मित्रांनो, पाहू शकता. अं, दुधाला किती राहील बरं ते?
दुधाला ती पंधरा.
पंधरा का?
ही मोठी
अ, jafharabadi आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पंधरा हजार बोलते ते अ, ते पंधरा दुधाला पंधरा राहील मित्रांनो. हिच्या काय सांगितले? ऐंशी हजार का? खाली काय तिच्या? खाली काय? खाली काय?
हा,
गाब गाभण आहे का? ही कोणची पार्टी आहे?
ही मसाले.
मसाने आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असतं यांच्याकडं.
दुसऱ्यांदा रे.
पाहू शकतो मित्रांनो. तर कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, पाहू शकता. नमस्कार भैया, नमस्कार. काय सांगितले हिचे? काय सांगितले? ऐंशी हजार का? अं, कमी जास्त होईल का? तरी किती होईल हो? दहा हजार कमी होईल का? म्हणजे तरी सत्तर हजार होईल का? पाहू शकतो मित्रांनो, सत्तर हजार रुपये बोलता येते. किती वंदा आहे आता? किती वंदा आहे? तिसऱ्यांदा आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे. साधारण जाणल्यानंतर दूध किती देईल? बारा लिटर का? अं, मोबाईल नंबर सांगा ना आपला. नव्वद एकोणपन्नास शहाऐंशी पन्नास शहात्तर. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले हिचे? पंच्याऐंशी का? किती वंदा आहे आता? तिसऱ्यांदा आहे का? जाणायला आहे का? किती दिवस बाकी आहे? आठ दिवस बाकी आहे का? कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला. त्र्याण्णव झिरो नऊ
नाही तर काय होईल माहिती का?
तेरा तेहतीस त्रेपन्न. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल. क- साधारण अ, जाणल्यानंतर किती दूध देईल बरं? दहा बारा लिटर देईल का? कोणत्या जातीची आहे आपली? मसाने का? मुंबई मसाने. पाहू शकता मित्रांनो, मुंबई मसाने. पंच्याऐंशी हजार रुपये बोलते, जाणायला आहे. साधारण तिसऱ्यांदा आहे आता. तर अ, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार बाबा, काय सांगितले हिचे? साठ हजार का? किती वंदा आहे आता? तिसऱ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे. साठ हजार रुपये सांगता येते. अं, साधारण दूध किती देईल जाणल्यावर? आठ लिटर दूध देईल का? शेतकरी का आपण? शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. साठ हजार रुपये बोलते ते, तिसऱ्यांदा आहे आता. अं, आपला मोबाईल नंबर सांगा ना. पंच्याण्णव बावन्न एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर अडुसष्ट. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगली आहे. तर अं, शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो.